रविवार 5 जानेवारी 2025 आणि नवीन वर्षात पहिली कोंबडा पार्टी आहे आपली. आमचे काकाश्री आहेत सुभाषजी गुंजाळ, त्यांनी धोडांब्यावरनं 1100 रुपयाचा कोंबडा घेतलेला आहे आणि थोड्याच वेळात ते चांदवडला पोचतील. तर आपण आज पार्टी करतो आहे चिकनची. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, काका बाबा, काकी आजी आणि काय आणलंय ग?
कोंबडा आणलाय, ताजा कोंबडा.
<laughs> दादा, पकडो उसको.
मामा, एकदा त्या बिचाऱ्याचा हाल नाही करायचे.
तर प्रतीक दादाने पकड पकड, घाबरू नको, पकड, दाबून धर त्याला, काहीच नाही करत. ये देखो, त्याचे पाय बांधलेले, काहीच घाबरू नको.
नाही घाबरत.
अरे वा, चलो घरात. चल शाहू, चल शाहू, चल. दादा, बाबांना दाखव तुमच्या भावाने तुमच्यासाठी आणलेलं गिफ्ट. हे लांबकर, हे लांबकर. काकी आजीने तुला गिफ्ट आणले बघ. काकी आजी, ते जाऊबाईन तुला गिफ्ट आणले बघ. पळून जाईल.
सोडू का आपण?
हां, तर आपण आता कोंबडा घेऊन चाललो आहोत मार्केटमध्ये. तिकडे इच्छापूर्ती चिकन शॉपवर ते आपला मित्र आहे विकास भाऊ, त्याच्याकडनं तो आपण कट करून घेऊयात. आता शाकाहारी मंडळी आपल्याला कमेंटमध्ये सांगतील की तो पण एक जीव आहे किंवा XYZ. पण मग मित्रांनो, काय करता आता, जीव जीवावरती अवलंबून आहे आणि आम्ही नॉनव्हेज खातो. तर मित्रांनो, आता मानधन देऊ आणि घराकडे जाऊयात. 1 किलो 250 ग्राम कोंबडा फायनली कट झालेला आहे आणि आपण तो घेऊन आता घराकडे चाललेलो आहोत. चला हो दादा, आमचे चुलते आहेत ना सुभाष काका, या. तर फायनली आपण आता मुर्गा कट करून घरी आलेलो आहोत. घरी काय चालू आहे बघूया आपण. <laughs> काय झालं, एक्सरसाइज? तर मित्रांनो, पुन्हा एकदा भामाबाई गुंजाळ. आठवड्याभरापूर्वीच आपण गावठी कोंबडा कापला होता. आज पुन्हा रविवार 5 जानेवारी, 1.5 किलोच्या आसपासचा गावठी कोंबडा आहे. 1 250 असा मोजला होता तिकडे. तर पुन्हा आता त्याची काळी भाजी बनणार. आज पण चुलीवर आहे का?
हा, आज पण चुलीवर बनवायची. आता फक्त इकडे शिट्ट्या करून घ्यायच्या आहे.
किती शिट्ट्या करणार आहेत?
4 शिट्ट्या करून घ्यायच्या.
आता जो दुकानदार आहे तो म्हणे 10 शिट्ट्या करा.
कोंबड्याच्या?
हा, तो म्हणे एकदम गावठी आहे आणि 10 शिट्ट्या केल्या तर तुम्हाला चव पण जास्त येईल.
हां. अरे
10.
लय होईल ना हो.
मग ते लय काळ होऊन जाईल ना भाऊ.
कसं होईल ते?
आता त्याचं सांगितलं त्यांनी, मी त्याला म्हटलं अरे मित्रा मागच्या वेळेला पण.
मसाल्याच टाकू.
मागच्या वेळी बरोबर झालं होतं.
हो.
काहीच नाही.
ठीक आहे, चला, त्याचं सांगायचं काम होतं, तुमचा अनुभव आहे.
आणि आजीचा नाही नाही, आजीचा पण अनुभव आहे.
तो 10 म्हणलाय, आपण 5 करूया.
हो मग माहिती आहे आजीला पण.
चालेल. तर पुन्हा तेच मसाले, फक्त गॅसची शेगडी बदललेली आहे.
बदललेली फक्त. आता जिरे टाकते, टाकलंय, हळद टाकते.
बरं. ओके.
आणि भाजी धुवून घेतली 2-3 पाण्याने चांगली. आता
गॅस शेगडी बदलली आहे, लवकरच आपण कुकरही बदलू.
बदललाय कुकर, पण तो थोडा छोटा झाला.
हां,
हा ते निघून जात आहे स्क्रू
जसे जसं भांडवल येईल तसं तसं वस्तू घेत चालू आपण.
बाहेरचं गरम पाणी आलं.
हो ना गरम.
बाहेर गरम पाणी कशाला ठेवलं आहे?
भाजी टाकायला.
तर मित्रांनो हे बघा, इकडे बाहेर कढईत पाणी गरम होतं आहे. हे भाजीसाठी वापरणार आहेत गरम पाणी. बाबाला दमू दमू जाम करतील दोघं नवरा बायको.
दमू द्या, दमू दमू द्या. ते बाबा आपल्याला वेड्यात काढतात असं केल्याशिवाय मग कसं काय. आणि ते थेरपी मॅडम आल्या मग ते इकडं तिकडं पिळतील, मग छान काय मेंट केल्याशिवाय कसं काय होईल. दुखणं काय ते काही आनंदाला थोडी येतं.
मग
आता आपण लाडा लाडात हे करतोय, पण मग खूप दिवस गेले ना.
बाबू डायरेक्ट कुकर भरलं. आता याच्यामध्ये टाकले जिरे, तेल.
तेल टाकलं, जिरे टाकले, हळद टाकली, धुवून आणि भाजी मग चिकनची भाजी टाकली.
आता थोड्या वेळाने याच्यात जाडं मीठ टाकायचं.
आता वाफ दडपून घेते थोडीशी आणि मग जाडं मीठ टाकायचं.
बरं ठीक आहे, हे आहे जाडं मीठ. आता मी व्हिडिओला घेतोय थांबून आणि मग पुढच्या प्रोसेसला मला आवाज द्या.
हे बघ आता हे जाडं मीठ टाकते.
बरं,
त्या दिवशी सारखं छान पाणी सुटेल मग त्यात. अजून देऊ का? हां बाबा, त्याच्यात वाटायला घेतलेले थोडंसं.
तर मित्रांनो आता आजीने काय केले बघूयात.
हे बाय मस्त आता पाणी सुटलंय त्याला. हे बाय
बरं ओके, वा वा, बघा पाणी सुटले, मिठाचं जाड मिठाचं पाणी सुटलंय.
हां एकदम पाणी सुटलंय. आता याच्या आपण 5-6 शिट्ट्या करून घेऊ.
चालेल, याच कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या. हे चुलीवरचं गरम पाणी आहे, हे ज्या टाकणार आपण आता.
हो चुलीवरचं गरम पाणी हे.
हां हां,
हे बाय आता हे पाणी टाकून देते
हे साधारण किती टाकायचं? पूर्ण कुकर भरून की थोडंसं
तांब्याभर.
तांब्याभर, अंदाजाने तांब्याभर टाकायचं.
हां मटण बुडेल एवढं.
बरं
झालं.
ठीक आहे, आता 5 शिट्ट्यांचा आवाज ऐकूया आपण. फुश फाश.
हे एक शिट्टी ठेवते त्याच्यावर आधी.
तिकडे गॅस कमी कर.
हा मी तेल टाकते काय काही नाही.
हा बघ, हा का.
हा अर्धा करेल.
तर मित्रांनो आजीला नात मदत करते आहे.
हां आता मी आता हे बाय 2 उभ्या तेल टाकते.
बरं, आता गेलेलं आहे कढईमध्ये तेल.
तर तेल टाकलं आपण. डब्यात मसाला नव्हता तर लगेच रेणूला आवाज दिला आणि मसाला जिरे टाका आता.
अगं बाई, तू शिकतेय का?
हा.
Good girl. येतो.
टाकू का हळद मी?
तर मित्रांनो, जवळपास 5-6 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. दुकानदाराने 10 सांगितल्या होत्या, पण यांच्या अनुभवाने 5-6 शिट्ट्या घेतल्या. 2 उबळी तेल घेतलं, त्याच्यामध्ये टाकले जिरे, टाकली हळद,
आणि आता हळद टाकली आहे. आणि आता लगेच वाटण टाकते मी.
घरगुती काळा मसाला.
घरगुती काळा मसाला. आणि हे वाटण हे ना मस्त फ्राय करून घ्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत.
संपला ते आता सध्या.
काळं वाटण तेलामध्ये परतवण्याचं काम चालू आहे. मागच्या वर्षी सासू सुनाने बनवलेलं कोंबडं मला फार आवडलं. मग ह्या वर्षी म्हणजे 2025मध्ये पुन्हा सासू सुनेची जोडी कोंबड्यावरती ताव मारण्यासाठी सज्ज.
ताव मारणार आहे. आता घरचा आपला घरगुती मसाला टाकते.
हो,
1, 2 आणि आपला
विकतचा मसाला.
कोल्हापुरी मसाला आहे हा, कोल्हापुरी चिकन मसाला.
बर, चालतंय.
तर तो आता तो पण मी 1 चमच टाकते. त्याच्या आयडियाने आपल्याला किती तिखट आहे.
मात्र 1 चम्मच किंवा थोडा वरती.
हा थोडा वरती टाकला आहे.
थोडी सोडायची, थोडी.
काकी आजीची ट्रिक बघा आता, थोडं थोडं पाणी टाकायचं मसाल्यावरती.
हा, आणि हलवायचं म्हणजे मसाला जळत नाही आणि तरी येते भाजीला.
क्या बात.
हे पातेल लागेल नंतर तुम्हाला.
असे वेगवेगळे अनुभव पाहिजे. आपला तेजपत्ता राहिला टाकायचा, तो नंतर टाकला तरी चालतो.
मग इकडे कळवण देवळा साईडला ते कोंबड्या जेवण असतं ना, काय भाजी बनवते, लय लय खतरनाक बनवता बरं का.
टेस्टच वेगळी.
मला उसळ खूप आवडते, गावठी उसळ राहते ना.
ते बघ मी आता भाजी टाकते, मसाला परतून झालाय.
बर, चालतंय.
सुकं नाही काढणार.
मग खायचं ना तुला?
काय काढते
कुठे?
हे काय पोरींना यांना काढ का पीस सुके.
व्यवस्थित. आणि
हे सूप आणि आळणी, ज्याला यूट्यूबच्या भाषेमध्ये आळणी म्हणते आमची बाई, आळणी आळणी.
हा, ते साईडला ठेवून
याच्यातले काही पार्ट पोरांना द्यायचे का आता?
हा, खात असतील तर 2 मिनिटं ठेवून द्या.
बर,
हा मग वाटी बिटी मी
हा ना हा ना हा ना, देऊ का?
एकदम तडका दिलाय, तडका
ए बाबा, हे काय दूर केला तुम्ही?
तडका तडका.
हुंड्यामध्ये भांडे घेत चला पोरांनो, नंतर फार तकलीफ होते. हुंड्यामध्ये भांड्याचे हुंड्यात पैसे घेऊन टाकता तुम्ही, पण भांडे पण घेत चला, मोठे मोठे घाटाचे पातेले बितिले.
हुंड्यातलेच सर्वे.
बाजरीचं पीठ भाजून टाकायचं आहे. त्या दिवशी कणी होती, आज थोडंसं बाजरीचं पीठ. तेल टाकायचं आहे का अजून? भेटेल तिकडे. मग इकडे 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 गडबड नका करू, शांततेत होऊ द्या.
हे बघ, थोडंसं तेल टाकून आणि बाजरीचं पीठ भाजून घेऊ आपण.
बरं. मस्त तेलात बाजरीचं पीठ टाकायचं आणि लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण लवकरच सासू सून खानावळ चालू करत आहोत चांदवड पंचक्रोशीतील खवय्यांसाठी.
करूया ना, तुमची तयारी असेल तर माझी पण तयारी.
खरं?
हो.
या वयात?
या वयात.
पण जर एखाद्याने पैसे दिले नाही तर त्याला भोसडशीलच तू. भाजलेल्या बाजरीच्या पिठामध्ये पाणी टाकून त्याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आणि मग ते टाकायचं आपल्या
मग ते टाकायचं आपल्याला.
याच्याने थोडासा घट्टपणा येतो आणि खायला पण मजा येते. तर मित्रांनो, ऑलमोस्ट चिकन रस्सा तयार आहे. तुम्ही भाजीचं स्ट्रक्चर बघू शकता, तरी बघू शकता. आता जेव्हा फायनल आपण ती ताटात घेऊ तेव्हा तुम्हाला मी दाखवतो तिची चव कशी झाली.
एक मिनिटात आपण बोलतोय ना की लगेच घोळायला लागतंय.
आपल्या
हे बघा, आता मी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे ना, ती वरून टाकते मस्त.
थोडं भाजी हलवून पीस वगैरे दाखवा, रस्सा दाखवा मला.
हे बघ.
हो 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 हो, क्या बात आहे. होय होय, बढिया.
एकदम भारी शिजले शिजले.
चिकन शिजलेलं आहे, कारण पोरांनी खाल्लं ना
हो,
हो हो, त्यांनी पण
उकडलेलं तर त्यांचं काय
एकदम छान शिजलेलं आहे.
बोलले असते लगेच.
आम्हाला नाही आवडत ते बॉयलर अजिबात.
मला नाही आवडत.
तर मित्रांनो, तुम्हाला एक गणित सांगू का? आता हा 1100 रुपयाचा कोंबडा आहे गावठी, तो आहे 1 किलो 300 ग्रॅम आणि 1 किलो 300 ग्रॅम मटणाला लागले असते आपल्याला 700 रुपये. तर 1100चा कोंबडा म्हणजे मटणापेक्षा, बोकड्याच्या मटणापेक्षा गावठी कोंबडा आजही भाव खाऊन जातोय, आजही एकच नंबरला आहे. पूर्वा दिदी, साऊ आणि प्रतीक दादा यांनी जवळपास खूप सारं चिकन फस्त केलेलं आहे. छान झालं आहे का? हो. आता ओरिजिनल भाजी खाल तेव्हा अजून मजा येईल. चला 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 चला. उकडलेलं मटण पोरांनी खाल्लं. आता आपण रश्श्याचा आस्वाद घेऊयात. रश्श्यामध्ये काही बदल करायचा असेल तर आपण तसं सांगू आचार्यांना. तर चला टेस्ट करूयात. एकच मिनटं, थोडं गरम टाकतो.
रडत नाही ना तुम्ही.
बस, ओके. मित्रांनो, थोडंसं गरम घेतलंय आपण, कारण आहे ना थंडमध्ये आपल्याला चव लक्षात नाही येते.
त्या दिवशीपेक्षा फिक्क आहे, फिक्क आहे.
इथे झालं का?
आता खाणारे माणसं मोठे आहेत.
फ्रेश झाले. बसले तर मग वाढायला बी कळेल ना.
आधी इथे बस.
बाई, पोळ्यांचं ते इकडं वाटलंच माझ्या.
इथे बस.
भाजी शेवटी टाकते कारण गरम नाही ना. हा भात दे, चल सर्व.